नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. आज आहे 13 जुलै आणि आज आपण आजचे कांदा बाजारभाव जे आहेत तर हे पाहणार आहोत. तुम्हाला जर कांदा बाजारभावाबद्दल संपूर्ण माहिती पाहिजे असेल तर आपण काही निवडक ज्या कांदा बाजारपेठ आहेत तर या कांदा बाजारपेठांचे बाजारभाव पाहणार आहोत. तर त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर याच्यामध्ये आपण जवळजवळ 15 प्रकारचे जे काही बाजारपेठ आहेत ज्याच्यामध्ये कांदा लिलाव होतात तर अशा बाजारपेठांचे बाजारभाव आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. लासलगावमध्ये 651 रुपये किमान तर 2200 रुपये कमाल भाव असून सरासरी 1551 रुपये हा पडलाय. अमरावतीमध्ये 500 रुपये कमीत कमी, जास्तीत जास्त 2200 रुपये तर सरासरी 1350 एवढी पडली आहे. नागपूरमध्ये 1000 रुपये कमीत कमी तर जास्तीत जास्त 2000 रुपये करून 1500 रुपये सरासरी बाजारभाव पडला आहे. त्यासोबतच नाशिकमध्ये 100 रुपयेपासून
2200 रुपयापर्यंत दर पाहायला मिळाला आहे.
तसेच इंदोरमध्ये 950 रुपये कमीत कमी तर जास्तीत जास्त 2600 रुपयेपर्यंत दर पाहायला मिळाला आहे, तर सरासरी 2200 रुपये असा झालेला आहे. भोपाळमध्ये 1100 रुपये कमीत कमी तर जास्तीत जास्त 2700 रुपये करून सरासरी 2400 रुपये एवढा दर पाहायला मिळाला आहे. मंदसौरमध्ये 1500 रुपये कमीत कमी तर जास्तीत जास्त 2581 रुपये दर पाहायला मिळाला आहे. त्यासोबतच उज्जैनमध्ये 1200 रुपये कमीत कमी तर 2600 रुपये जास्तीत जास्त दर आपल्याला पाहायला मिळाला आहे. यासोबतच आपल्या पुढच्या बाजारपेठेमध्ये देखील राजस्थान कोटामध्ये आपल्याला कमीत कमी 2500 रुपये तर जास्तीत जास्त 3000 रुपये दर पाहायला मिळाला आहे. जयपूरमध्ये कमीत कमी 800 रुपये तर जास्तीत जास्त 1500 रुपये दर आपल्याला पाहायला मिळाला आहे. यासोबतच राजस्थानमधील डोंगरपूर येथील 2000 रुपये कमीत कमी दर पाहायला मिळाला आहे तर 2500 रुपये जास्तीत जास्त दर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाला आहे. त्यासोबतच जोधपूर मंडीमध्ये आपल्याला 1800 रुपये कमीत कमी तर 2200 रुपये जास्तीत जास्त दर हे पाहायला मिळाले. राजकोटमध्ये 1050 कमीत कमी दर पाहायला मिळाला तर जास्तीत जास्त 3025 रुपये दर पाहायला मिळाला आहे. अहमदाबादमध्ये चिमनभाई पटेल मार्केटमध्ये 1500 रुपये कमीत कमी तर जास्तीत जास्त 2800 रुपये दर आपल्याला पाहायला मिळाला आहे. तसेच आनंद मार्केट कमिटीमध्ये आपल्याला 2000 रुपये कमीत कमी तर जास्तीत जास्त 2500 रुपये दर पाहायला मिळाला आहे. ज्या ठिकाणी 2000च्या वर दर आहेत अशा ठिकाणी आवक जी आहे ही भरपूर कमी पाहायला मिळाली आणि यामुळे आपल्याला काही मंडीमध्ये जो दर आहे हा काही प्रमाणामध्ये जास्त पाहायला मिळाला आहे. तरी शेतकरी मित्रांनी जास्त हुरळून जाऊ नये, येणाऱ्या काळामध्ये बाजारभाव वाढतील, परंतु त्यावेळेस तुम्हाला ती अपडेटद्वारे समजली जाईल. धन्यवाद.